Hello friends, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की हे माझं जे संध्याकाळचं 6 ते 12चं रुटीन आहे ना, ते तुमच्याशी शेअर करते आहे आणि थोडंसं माझं स्किन केअर रुटीनसुद्धा. तर संध्याकाळी 6 वाजले तर मग मी दिवा वगैरे लावून घेते आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल, दिव्यामध्ये तेल नव्हतं तरीसुद्धा मी दिवा आधी लावला आणि नंतर तेल ओतलं. हे असं माझं अँटिक काम असतं. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, नक्की दिवा पेटतो. पण तेल अगोदर टाकलं आणि नंतर दिवा पेटवायला गेलं तर काही काही मध्ये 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 दिवा पेटत नाही. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे मी किचनला पण अगरबत्ती वगैरे ओवळून घेते. जे आमच्या टाईल आहेत ना, टाईललासुद्धा जे देवाचे फोटो आहेत ना, ते माझ्या सासऱ्याने लावून घेतले होते. तर त्यालासुद्धा अगरबत्ती वगैरे ओवळून नंतर खिडकीच्या तिथे पण आमच्या कोपऱ्याच्या साईडला जो म्हसोबा आहे तिथेसुद्धा ओवळावं लागतं आणि तुळशीला दिवा वगैरे लावला आहे. आणि इथले जे कपड्याच्या घड्या आहेत ना, जे आपल्या दिवसभराचे कपडे आहेत ते 5 वाजता 6 वाजता वाळून जातात. तर मग ते आणतात आई आणि नंतर मग मी कपड्याच्या घड्या वगैरे करणं ते माझ्याकडेच काम असतं. नंतर मग चहा ठेवला होता महाराजांना, म्हणजे 2 महाराज आहेत घरामध्ये, एक चैतन्य आणि त्याचे पप्पा. तर त्यांना चहा दिला आणि मी पण चहा घेतला. तर चहाशिवाय तर आपलं काम अपूर्णच आहे. चहा पिला तर एनर्जी नक्की येते आपल्याला आणि मला तर येतेच. पण सध्या मला चहा आता बंदच करायचा आहे, त्याच्यामुळे आता चहासाठी मला काय मागवायचं आहे ते मी मागवले त्यांना, कॅन्टीनमधून आणा म्हटलं. तर बघूयात मग काय होतंय ते पुढे. माझा चहा तर खरं बंद करायला हवा आहे मला, कारण खूप वाढला आहे माझा चहा आणि या थंडीच्या दिवसात तर खूप चहा पिऊ वाटतो आणखीनच.
आपण बायकांना ना सुचतच नाही की भाजीचा नेमकी टेन्शन हे.
तर भाजी करायची होती म्हणून सकाळ आणि संध्याकाळ, संध्याकाळचं टेन्शन, संध्याकाळी सकाळचं टेन्शन घ्यावं लागतं आणि सकाळी हे संध्याकाळचा विचार करावा लागतो की भाजी काय करायची. तर मग मी इथं म्हटलं की आपली हे आहे मसूर आहे, आखा मसूर, तर आखा मसूरच करावं. पण तुम्ही बघू शकता की आखा मसूर मी जरा वेगळ्या पद्धतीने करते, जो माझी मम्मी दरवेळेस करते आणि खूप छान आणि अप्रतिम भाजी होते ती आखा मसूरची. आणि त्याच्यामध्ये त्याला म्हणतात की डाळिंब्याची भाजीसुद्धा म्हणतात त्याला काही ठिकाणी. आणि तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर असा कुकर आहे, पण हा कुकर कधी जातोय असं मला याचं हे झालेलं आहे, कारण मला हा कुकर अजिबात आवडत नाही आहे. कधी कधी याच्या शिट्टे होत नाही आहे, त्याचा हँडल पण नाही आहे आणि ॲक्च्युली चिकनगुन्या असल्यामुळे मला हाताने जोरसुद्धा देता येत नाही. आणि त्याची रिंग आहे ना प्रत्येक वेळेस पाण्यात ठेवा आणि पाण्यात ठेवून झाली का मग तो कुकरला लावा, मग ती शिट्टी होते. आणि सध्या तरी ना आता हाताने शिट्ट्या कराव्या लागतात, तेव्हाच ते कुकरच्या शिट्ट्या होतात. आणि हे जे आहे ना ते चैतूच्या पप्पाने कॅन्टीनमधून तेल आणलेलं आहे सफोलाचं. तर मागच्या वेळेस डबा पूर्ण दिवाळीला संपला, 2 महिनेच डबा गेला. आणि ते बघा शिट्ट्या तुम्ही बघताच हातानेच करावं लागतं, शिजलं का नाही याचं टेन्शन. आणि हे जे आहे ना जी बॉटल आहे ना काचेची ग्लास बॉटल, ती डाबर हानीची, तर ते थोडंसंच राहिलं होतं म्हणून मग मी ते मध काढून घेतलं, कारण मुलांचा जो बॉर्नविटाचा पुडा आहे ना त्याच्यामध्ये मला ठेवायचा होता. पण नंतर परत प्लॅनिंग माझं बिघडलं आणि मी जो बॉर्नविटाचा पुडा आहे ना तो दुसऱ्या डब्यात ठेवला, जो प्लास्टिकचा डबा आहे त्याच्यामध्ये, कारण काचेचं जर मुलांनी हँडल केलं तर ते तुटू शकतं. आणि त्यामुळे मग आता इथे पीठ पण मळायला घेतलं मी, पीठ मळून घेतले. घरात ताई नाही येत नाही तर दरवेळेस आईच पीठ मळतात, त्या गेल्या होत्या नाशिकला आणि त्याच दिवशी येणार होत्या, तर मी एकटीच होते घरामध्ये म्हणून तर हा ब्लॉग चांगला शूट करता आला मला. आणि नंतर मग पीठ मळून ठेवलं मी 10-15 मिनटं, तोपर्यंत मी लसूण इथे सोलून घेते. आणि लसूण फक्त मी 5-6 पाकळ्याच यूज करते, कारण तुम्हाला माहिती आहे काही ठिकाणी 80 रुपये आणि काही ठिकाणी 100 रुपये. आमच्या इथे तर 100 रुपये पावशेर लसूण आहे, त्याच्यामुळे मी 4-5च एका कांडीमधल्या 4-5च पाकळ्या यूज करते. आणि इथे ते बघता बघता इकडे चिवला पण अभ्यास बघायचा होता, कारण चिवचे पप्पा काय अभ्यास काही तिचा घेत नव्हते, ते पण आपले आले ऑफिसवरून की मग मोबाईलच्या मागे, कारण ते मोबाईलवरच त्यांच्या बातम्या वगैरे ते बघत असतात, त्याच्यामध्येच त्यांचा वेळ जातो. आणि इकडे मग मी लगेच लसूण घेतला कुटायला आणि तुम्ही बघता हे कुट्टा बघितला, ते कुट्ट्याचा खलबत्ता जो बत्ता आहे ना, खल का बत्ता काय म्हणतात I don't know, ते जे आहे ना ते फार बारीक झालं होतं, ते ॲक्च्युली माझ्या सासूबाईंचंच आहे तेव्हाचं. आणि आमच्या घरात एक वाईल्ड ॲनिमल आलं आहे, तुम्ही बघू शकता, एवढा मोठा नागतोडा, आणि मी इतकी घाबरले आणि त्याला नंतर मी बॅटने ना थोडंसं हे करून त्याचा पाय तुटला होता आणि त्याला खाली फेकलं, ते चिव जाऊन बघत होती. आणि नंतर मग तुम्ही बघू शकता इतके छान असे शिजले आहे अख्खा मसूर. आणि नंतर मग तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन कांदा वगैरे टाकून कढीपत्ता टाकून थोडंसं लाल तिखट हळद आणि आपली बेडगी मिरची आहे ना ती टाकली आणि जे आहे ना तो <clears throat> ते टाकून दिलं अख्खा मसूर. आणि गरम पाणी ओतायचं, गरम पाण्याने जरा तरी येते तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला आणि चिंच आणि जरा कांदा आणि टोमॅटो आहे ना मी शिजवतानाच टाकलं होतं हळद वगैरे, कारण खूप छान चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी हवी असेल तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन, तसं कमेंट करून सांगा मला. आणि इथे तुम्ही बघू शकता लगेच पोळ्या करायला घेतल्या, डाव्या साईडला ठेवली होती भाजी थोडीशी उकळायला, त्याच्यामध्ये खोबऱ्याचं थोडंसं कूट आणि दाण्याचा कूट टाकला आणि घट्टपणा येतो त्याने त्यामुळे. आणि नंतर मग मी ह्या बघितल्या तुम्ही पोळ्या ज्या आहेत ना, आमचे जे जुने गहू आहेत ना ते गहू आणि त्याच्यामध्ये रेशनिंगचे गहू म्हणजे सेम तसेच होते जे टेम्पो घेऊन येतात गहूवाले, तुम्हाला तर माहितीच आहे, तुमच्याकडे पण येत असतील कदाचित. त्यांच्याकडून गहू घेतला पण त्यांनी आम्हाला फसवलं गव्हामध्ये, व्यवस्थित असा गहू दिला नाही त्यांनी, जरा स्वस्त दिला पण अशा प्रकारे. आणि मग चांगले गहू टाकून तरीसुद्धा जरा पोळ्या चांगल्या येतात ते आणि फुगतात ते, हे नशीब. तर मी इथे पटकन पोळ्या वगैरे पण करून घेतल्या आणि भाजी पण माझी झाली. याच्यावर मी कोथिंबीर वगैरे टाकले, कारण कोथिंबीरीशिवाय भाजीला काही चव लागत नाही, म्हणून मी सगळ्यात आधी वरून कोथिंबीर टाकतेच टाकते जर भाजी झाली असेल तर. आणि इथे गोडधोड करायचे म्हणून मग मी म्हणलं तो भोपळा राहिला, भोपळ्याची भाजी कोणच खात नाही म्हणून मी भोपळ्याचा हलवा करायला घेतला, कारण भोपळ्याचा हलवा घरात खातात मुलं. आणि नंतर मग मी तो जरा धुवून घेतला, कारण थोडासा काळा पडतो म्हणून. तर तुम्ही बघा इथे करा. ही पण रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी सेपरेट व्लॉगवर शेअर करेन डिटेलमध्ये, तसं कमेंट करून सांगा मला. आणि मी इथे ड्रायफ्रूट वगैरे टाकले, छोटंच पातेलं घेतलं कारण थोडासा अर्धाच भोपळा होता, तुम्ही बघितला असेल. आणि नंतर मग मी तो भोपळा त्याच्यामध्ये टाकून दिला. आणि जरा पाणी आहे ना त्याच्यामध्ये माझ्याकडनं जरा जास्तच पडलं, खरं दुधामध्ये करायचा पण मी थोडंसं पाणी टाकलं, पण ते खूप पडलं माझ्याकडून पाणी. बघा आहे का, म्हणजे त्याच्यामध्येच तो भोपळा शिजला. आणि दूध मी एकदम थोडंसंच ओतलं त्याच्यामध्ये. साखर टाकली अगोदर थोडीशी, हवी तशी आपल्याला जसं गोड हवं किंवा कमी गोड हवं तसं. आणि मलाई टाकायची थोडीशी, कारण मलईने थोडी खव्यासारखा फ्लेवर येतो. आणि गाजराच्या हलव्यामध्ये पण तसंच आहे, मी मलाई जरा जास्त टाकते. आणि इकडे दोन्ही साईडला गॅस चालू आहेत. तर इकडे भाजी टाकली की लगेच मी ते शेंगदाणे हे करायला घेतले, कारण गुरुवार होता, दुसऱ्या दिवशी खिचडीला शेंगदाणे आणि दाण्याचा कूट हवा होता.
झालं, आता फक्त जेवायचंय. जेवून झालं का मग भांडे, आणि मग इथेच माझा ब्लॉग स्टॉप होतो. आणि आजचं माझं nightroutine एवढंच. आणि थोडंसं संध्याकाळी मी स्किन केअर कशी करते ना ते तुम्हाला दाखवते.
आता तुम्ही बघू शकता तर रात्रीचे 10:30 वाजले. जेवणं माझी आमची झालेली आहेत. ॲक्च्युली 9:30लाच जेवायला बसलो होतो, 9:15 9:30च्या वेळेला. आणि चैतूच्या पप्पांना गरम गरम असे पराठे म्हणजे जे तेल लावून पोळी असते ना ती करून दिली होती, त्याच्यामुळे जरा वेळ झाला. आणि नंतर मग मी भांडे सगळे घासून घेतले एकदम. जे भांडे आहेत ना ते स्वयंपाकापासून, म्हणजे जे संध्याकाळचा स्वयंपाक असतो ना, चहा वगैरे आणि संध्याकाळचा स्वयंपाक तर आणि जेवणाची भांडे, ही अशी भांडे सगळे मी घासून घेतले. आणि सकाळची मी भांडे घासतच नाही. काही माझ्या मैत्रिणी असतील ते सकाळी भांडे घासत असतील, पण सकाळची खरंच भांडे नका घासत जाऊ, कारण ते खरकटं ठेवलेलं चांगलं नसतं वास्तुशास्त्रानुसार. तर जे खरकटं आहे ना ते मी दुधाच्या पिशवीमध्ये टाकून देते आणि तसंच काचेच्या डब्यात टाकते. तर असं दुधाच्या पिशवीचा पण यूज होतो, तर काही असं वायाला घालवत नाही मी. आणि नंतर मग पूर्ण असं किचन आणि बेसिंग आहे ना ते पूर्ण स्वच्छ करून घेते आणि गॅस पण पुसून घेते, कारण गॅस पुसला सगळं स्वच्छ क्लीन ओटा असला ना आपला की दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाला खूप मग आनंद होतो आणि प्रसन्न पण वाटतं. आणि आपलं व्यवस्थित असं किचन असलं ना की तिथे अन्नपूर्णा पण छान वास करते, लक्ष्मी वास करते. आणि तसंच मिक्सरचं जे आहे ना ठेवायचं जो ओटा आहे ना छोटासा, तो सुद्धा मी तिथे लगेच पुसून घेते, जरा थोडासा साबण वगैरे, साबणाची घासणी वगैरे फिरवून, कारण तिथे तेलकट वगैरे राहतं, त्यामुळे खूप स्वच्छता राहते तिथे. आणि नंतर संध्याकाळी म्हणजे मी 2 दिवसाची तयारी अगोदरच करून ठेवली. बघा इथे मटकी आणि कडुवाल जे आहे ना ते सकाळीच भिजत ठेवले होते आणि ते अशा प्रकारे भिजत ठेवले होते की जरा कोमट पाणी आहे ना ते टाकलं होतं, कारण आता थंडीच्या दिवसामध्ये ना पटकन कडधान्यांना मोड येत नाही, त्याच्यामुळे ना मग मी अशा प्रकारे जरा कोमट नाही, जरा असं गरमच पाणी टाकलं होतं आणि ते भिजले होते. आणि संध्याकाळच्या मध्ये मध्ये काय केलं होतं दुपारच्या वेळेला थोडंसं ते पातेलं जे आहे ना ते थोडं गॅसवर ठेवून गरम करून मग एकावर एक पातेलं ठेवून असं खाली मी ठेवून दिलं, तर जेणेकरून चांगले असे मोड आले. दुसऱ्या दिवशी मला संध्याकाळी ही मटकी झाली, म्हणजे उद्याच्याला संध्याकाळी होणार आहे मला ती मटकी. आणि जे कडूवाल आहेत ना ते परवा संध्याकाळी होतील. म्हणजे असं 2 दिवसाची पातळ भाजीचं माझं काम झालं.
तुम्ही बघू शकता, कारण आता सध्या भाज्या इतक्या महागल्या आहेत ना, त्याच्यामुळे जरा कडधान्य पण काहीतरी वेगळं खाल्लं तर जरा समाधान वाटतं, घरच्यांनाही वेगळं वाटतं आणि भाज्याही त्याच त्याच नको वाटतात खायला, कारण खूपच आता महागाई वाढलेली आहे. तर तुम्ही पण संध्याकाळच्या पातळ भाजीला काय करता हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण एखाद्या वेळेस कोरडी भाजी ही डब्याला चालते, पण संध्याकाळी पातळ भाजी आमच्या इथे लागतेच. तर इथे झालेलं आहे माझं सगळं. आता रात्री झोपायची तयारी, म्हणजे रात्री याच्या जे दूध तापून ठेवते ना मी, तर ते दूध हे संध्याकाळी याच्या इथूच्या पप्पांना प्यायला लागतं, म्हणून मी फ्रीजमध्ये काढून ठेवते. फक्त अर्ध्या तासामध्ये जरा कोमट होतं, मग ते नंतर घेतात जरा 1-1.5 तासाने जेवण झालं का. आणि मग थोडंसं दूध हे चिऊ आणि चैतू पण घेतात, जे बॉर्नविटा टाकून घेतात संध्याकाळी, कारण सकाळी खूप उशीर होतो, त्याच्यामुळे ते दूध शक्यतो पिऊन जात नाही चैतन्य. आणि बघा वाजलेत आहे रात्रीचे 11:45 आणि इथे आता माझं मी स्किन केअर रुटीन तुमच्याशी शेअर करते, काय करते ते.
तर तुम्ही बघितलं आत्ता सगळं माझं आवरून झालेलं आहे आणि आत्ता 11:45 वाजलेत. तुम्ही पाहिलं माझे भांडे वगैरे सगळे घासून झालेत आणि मटकी आणि जे हे आहे ना कडुवाल मी भिजत घातलेत, म्हणजे उद्याची तयारी. आणि आता पातळ भाजीला दरवेळेस काय करायचं म्हणून नाही का, मग मी मटकी आणि कडुवाल असे दोन्ही भिजत घातलेत. म्हणजे उद्या आहे बुधवार, तर गुरुवारचा पहिला मार्गशीर्ष महिना आहे, तर मग सॉरी पहिल्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. त्यामुळे मी त्या गुरुवारी मटकी करेल आणि उद्या जर मोड आलेच तर मग कडुवाल करेल, म्हणजे असं माझं प्लॅनिंग केलेलं आहे मी. तर तुम्ही बघितलं 11:45 वाजलेत, बघू शकता. हे जरा मी फ्रंट कॅमेराने शूट करते, त्याच्यामुळे ते तुम्हाला उलटं दिसतंय. आणि झालं मग आता तुम्ही बघितलं माझं रुटीन. आणि आता मी हातपाय तोंड धुणार, ब्रश वगैरे करते आणि नंतर मग चेहऱ्याला मी माझं मॉइश्चरायझर लावते, जेणेकरून मी ते तूप वगैरे लावते थोडंसं स्किनला, म्हणजे जेणेकरून मऊ राहते स्किन माझी. आणि तुम्ही बघता सावळी स्किन आहे तरीसुद्धा स्किनला अजिबात एक पण डाग आणि फुटकुळ्या वगैरे नाही आहे, तुम्ही बघू शकता.
तर इथे सगळ्यात आधी मी माझा चेहरा वगैरे धुवून घेतलेला आहे आणि प्रत्येक वेळेस मी दररोजच झोपायच्या आधी मी ब्रश करून झोपते आणि स्किन पण चेहरा पण धुवून वगैरे घेते आणि मग हे असं रुटीन माझं असतं. तर तुम्ही बघू शकता थोडंसं मध घेतलं, एक तुपाचा थेंब टाकला आहे आणि त्याच्यामध्ये मी पिठी साखर पण थोडीशी टाकलेली आहे, ते काय मला शूट नाही करता आलं. तर ते आणि थोडंसं आहे ना 1 2 3 थेंब पाणी टाकून थोडंसं पातळ करायचं आणि नंतर मग ते आपल्या चेहऱ्यावर चांगलं स्क्रब करायचं, जेणेकरून जरा मुरवायचं, म्हणजे ते तूपसुद्धा चेहऱ्यामध्ये मुरल आणि जे मध आहे ना, मध आणि जे पिठी साखर आहे ना, त्या पिठी साखरेचा चांगला स्क्रब वगैरे होतो आणि आपली जी दिवसभराची धूळ आणि जे टॅन वगैरे आहे ना, तो संध्याकाळी आपण अशा प्रकारे हटवायचा आहे. म्हणजे स्किन पण आपली रात्रभर छान अशी मऊ राहते आणि ते पोत जे आहेत ना ते ओपन होतात आणि छान अशी हवा, बाहेरची हवा जी आहे ते ओपन पोर्स आहेत ना ते ऑब्झर्व करतात, त्याच्यामुळे आपली स्किन छान हायड्रेट राहते. आणि तुम्ही बघू शकता एक 10 मिनटं तरी मसाज करायचा आणि आपल्या ओठांनासुद्धा चांगला मसाज करून घ्यायचा. ज्या प्रकारे आपण फेशियल करतो, ॲक्च्युली मला फेशियलचे स्ट्रोक पण चांगले जमतात कारण माझा पार्लरचा कोर्स पण बऱ्यापैकी झालेला आहे. आणि मी सध्या तात्पुरतं तुम्हाला असंच दाखवते, पण एखाद्या वेळेस मी फेशियलचं तुम्हाला पूर्ण डेमो देईल की फेशियल कसं करायचं. आणि मी शक्यतो आयुर्वेदिक फेशियल आणि सगळं माझं घरच्या घरीच असतं, मी बाहेरून कोणतंच प्रोडक्ट यूज करत नाही. आणि आयुर्वेदामध्ये मला आयुर्वेदिकच खूप आवडतं, बाकीचे कोणतेच मला आवडत नाहीत प्रोडक्ट, तुम्हालाही सांगायचे आत्ता. तर हे अशा प्रकारे क्लीन केले. आणि हे जे आहे ना हे सुद्धा आयुर्वेदिकच आहे मॉइश्चरायझर मी जे यूज करते आहे ते. तर तुम्ही बघू शकता रात्री थोडंसं आता स्क्रबिंग केले, त्याच्यामुळे जरा स्किन अशी ड्राय पडू नये म्हणून मी जे मॉइश्चरायझर आहे ना माझं ते यूज करते ॲलोवेराचं. आता हाताला आणि पायाला मी काय लावते तर मी खोबरेल तेल घेतले आणि खोबरेल तेलच मी शक्यतो सध्या तरी लावते, कारण पटकन होऊन जातं. आणि नंतर नंतर मी तुम्हाला हाताची आणि पायाची केअर कशी घ्यायची हे मी तुम्हाला नक्की सांगेन. मला कमेंट करा तुम्हाला जर हवा असेल व्हिडिओ तर. तर बघा तुम्ही बघू शकता खोबरेल तेलाने मी किती नखाने हे केलं तरी ड्राय दिसत नाही आहे तुम्हाला, हे बघा. तर खूप छान असं असतं. आणि त्याच्यामध्ये थोडीशी व्हॅसलीन टाकायची, जी आपली व्हाईट पेट्रोलियम जेली असते ती, तर त्याने खूप छान स्किन राहते, रात्रभर मऊ राहते आणि आपल्या दिवसभर खूप छान प्रसन्न वाटतं.
चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते आणि भेटूयात आपण उद्या अशा छानशा एका नवीन ब्लॉगमध्ये. And take care and bye.